काठावर असलेल्यांनी काही वेळ कडेकडेने धावत आमचा पाठलाग केला, दोर टाकून वाचवण्याचा प्रयत्न केला. पण पावसाचा जोर आणि ओढ्याचा प्रवाह इतका तुफानी होता की त्यांचे सर्व प्रयत्न फोल ठरले. घटकाभरातच आम्ही त्यांच्यापासून दूर वाहत गेलो. ओढ्यातील कातळावर कपाळमोक्ष होण्यापासून कसंबसं स्वतःला वाचवत बाकीचे दोघे कुठे आहेत हे पाहण्याचा प्रयत्न करत मी वाहत होतो. नशीब, आता आमच्यापैकी प्रत्येकाला पोहता येत होतं. प्रवाहात पुढे एकदा सचिनचं डोकं दिसलं. राजेश कदाचित माझ्या मागे असावा. अर्धा पाऊण तास वाहत गेल्यावर ओढा रुंदावला. प्रवाहाचा वेग कमी झाला. पाऊसही थांबला किंवा आम्ही इतके पुढे वाहत आलो की ढग मागे पडला असेल. मी काठाला लागलो. खोकत खाकरत बाहेर आलो. पाठोपाठ राजेशही किनाऱ्याला लागला. त्याची अवस्थाही वाईट होती. सचिन कुठेच दिसत नव्हता. काळजीने कडेकडेने पुढे निघालो. एका ठिकाणी फूटभर खळाळत्या पाण्यात सचिन उताणी पडलेला दिसला. कुठलीच हालचाल नाही. पोट तट्ट फुगलेलं. त्याला या अवस्थेत पाहून आमच्या काळजाचा ठोकाच चुकला. आम्ही धावतच त्याच्या जवळ गेलो. त्याला पालथं झोपवलं. दोन्ही पाय पोटाशी आणले. तोंडातून खळकन पाणी बाहेर पडलं. राजेशने धोका ओळखून CPR द्यायला सुरुवात केली. त्याची अवस्था बघून मी काळजीच्या सुरात म्हटलं, श्वास थांबलाय त्याचा, त्याला तोंडाने हवा दे. कोण, मी देऊ? राजेश एकदम दचकलाच. कायाला बोलवा रे, हा वाटाण्या नको, सचिन कण्हत म्हणाला. तो शुद्धीवर आलाय हे पाहून जीव भांड्यात पडला. ओढ्यातून वाहताना बरंच पाणी पोटात गेल्याने ही अवस्था झालेली. बराच वेळ काठावर निष्क्रिय पडून राहिल्यानंतर अंगात कण्हत कुंथत चालण्याइतकी ताकद आली. वर राहिलेले आमच्या काळजीत असतील, शोध घेत असतील याची जाणीव होती. म्हणून आम्ही ओढ्याच्या कडेकडेने पुन्हा वर निघालो. निबिड जंगल इथेही सोबतीला होतंच. पावसाचा जोर कमी जास्त व्हायचा. थकवा आणि दुखापत यामुळे प्रत्येक 100 मीटरवर थांबावं लागायचं. पण मला याचं टेन्शन नव्हतं. मुख्य चिंता ही होती की दिवस आता उतरणीला लागला होता आणि भर पावसात भर रात्री या अरण्यात उघड्यावर राहणं धोकादायक होतं.
मी वर पाहून प्रकाशाचा अंदाज घेतला. मग सचिनचा एक हात खांद्यावर धरून खरडत चालणाऱ्या राजेशला म्हटलं, आपल्याला थांबावं लागेल. प्रकाश अजून 30-40 मिनिटच राहील. रात्रीचा निवारा तयार करायला घेऊ. काय, आजची रात्र जंगलातच काढावी लागेल? मग आपण खायचं काय? सचिनने आठ्या पाडत विचारलं. ओढ्याचा वेगवान प्रवाह आपल्याला गारो वस्तीपासून 25 ते 30 मैल खाली घेऊन आलाय. अशा रानातून तिथवर पोचायला किमान 2 दिवस तरी लागतील. आपल्याला टप्प्याटप्प्याने प्रवास करावा लागेल. अंधार पडल्यावर फार सावध राहावं लागेल. एकदा का रात्रीच्या मुक्कामाची सोय झाली की खाण्याचं काय ते बघू. तोपर्यंत तू पोटात गेलेलं पाणी पचव, मी सल्ला दिला. नजर आसपास योग्य जागा शोधत होती. शेवटी मला 4 सरळसोट आणि मजबूत वृक्ष दिसले. त्यांच्याच आधाराने जमिनीपासून 3-4 फूट वर एक मचाणवजा झोपडी बांधण्याचा निर्णय घेतला. या जंगलात विषारी सर्प आणि विंचवांचा सुळसुळाट फार. गारो लोकही आपल्या झोपड्या जमिनीपासून वरच बांधतात, पण आम्हा तिघांचं वजन सावरेल असं मजबूत मचाण बांधायला बांबूंची गरज होती. आसपास त्यांची कमतरता नव्हती, पण तोडायचे कसे? आमच्याकडे सध्या कुठलंच हत्यार नव्हतं. वेळही कमी होता. तेव्हा पडलेली झाडे, ओढ्याच्या प्रवाहाने वाहून आणलेली लाकडेच रानवेलींनी करकचून बांधून त्या 4 झाडांच्या सहाय्याने मचाण रचलं. वर फांद्या अडकवून त्यावर रानकेळींची पानं उतरती रचली, म्हणजे कोरडं राहता येईल. सचिनला बसल्या बसल्या वठलेले ओंडके तासण्याचं काम दिलं. त्यांच्या आतील कोरडा भाग जळणासाठी वापरता आला असता. चिखलाचा गोळा मचाणावर ठेवून त्याचा चौरस तयार केला. तो वाळल्यावर त्याच्यावर शेकोटी पेटवता आली असती. रात्री ऊब आणि धीर मिळाला असता. सगळं होई तो संध्याकाळचे 6 वाजून गेले आणि मिट्ट अंधारून आलं. आभाळात लकाकणारी वीज स्पष्ट दिसू लागली. ढगफुटी होऊ नये अशी मनोमन प्रार्थना करत होतो. काम संपताच राजेशही सचिनसोबत शेकोटीसाठी वाळकी लाकडं तयार करण्याच्या कामाला लागला. अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नांनंतर मी गारगोटीचे दगड एकमेकांवर आपटून ठिणगी पाडली आणि कशीबशी आग पेटवली. राजेशने आपल्या टी शर्टचा तुकडा फाडून एक मशाल बनवून दिली. त्या उजेडात आसपास भटकून मी काही जंगली फळं, खाण्यालायक मशरूम्स आणि रानभाज्या गोळा केल्या, नेऊन मचाणावर ठेवल्या. त्या पाहून सचिनने तोंड वाकडं केलं. निदान खेकडे तरी आणायचेस, तो म्हणाला. मंगळवार आहे रे आज, खा गपचीप, राजेशने उत्तर दिलं.
मराक, काया, प्रोफेसर वशिष्ठ आणि आमची मित्रमंडळीसुद्धा ओढ्याच्या वाटेनेच खाली शोधत निघालेली. पण रात्र पडली तसा मराकने थांबण्याचा इशारा केला. एका सपाट कातळावर त्यांनी त्रिकोणाकृती तंबू रचले. आडोसा करून आग पेटवली. कायाकडे कॅम्पिंगचं सामान होतंच, त्यामुळे त्यांना खाण्याची चिंता नव्हती. आम्हाला पोहता येतं आणि याआधीही ओढ्यात पडून वाहून जाण्याचा अनुभव सचिनच्या गाठीशी असल्यामुळे आम्ही सुखरूप असू असा त्यांना विश्वास होता. उद्या पहाटे लवकरच पुन्हा आमच्या शोधात निघायचं असं त्यांनी ठरवलेलं. दिवसभराच्या थकव्याने तंबूतही सर्वांना लगेच झोप लागली. एकटा मराक शेकोटीजवळ पहारा देत जागा होता. तो अंधाराला भीत नव्हता. रानातच जन्म गेला असल्याने वन्य पशूंचंही भय नव्हतं. परंतु या घनदाट अरण्यात असं काही वावरत होतं, त्याला तोच काय ज्याची अख्खी जमात भीत असे. म्हणूनच तो इतरांसारखा निश्चिंत झोपू शकत नव्हता आणि कोणाला याबद्दल सांगूही शकत नव्हता. नाही नाही म्हणत सचिनने जवळपास सर्व रानमेवा फस्त केला होता. खाण्यालायक असलेले जंगली मशरूम शेकोटीवर भाजून आणखीच चवदार लागले. सचिनने पोटाला तड लागेपर्यंत खाल्लं होतं. मध्यरात्रीनंतर याचा व्हायचा तो परिणाम झाला. त्याच्या पोटात कळ उठली, पण अंधारात एकटा जाणार कुठे? त्याने आम्हाला उठवलं. इथे जाऊ काय रे झाडामागे? सचिनने पोट दाबत विचारलं. नको, रात्रभर झोप लागायची नाही वासाने. त्या त्या डासांनी हैराण करून ठेवलंय ते वेगळंच, राजेश त्रासिकपणे म्हणाला. शेकोटी अजूनही पेटत होती. आम्ही आणखी एक मशाल बनवली. त्या उजेडात जगातल्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हची स्वारी निसर्गाच्या मोठ्या हाकेला जोरदार ओ द्यायला निघाली. आमच्या मचाणापासून अगदी हाकेच्या अंतरावर एका झाडामागे खळखळ वाहणारा पाट होता. तिथेच सचिन महाशय आपलं तातडीचं काम उरकणार आणि आम्ही 10 पावलांवर मशाल धरून विरुद्ध दिशेला तोंड करून उभं राहायचं अशी तजवीज केली. नशीब, वाराही विरुद्ध दिशेने वाहत होता, त्यामुळे आमचा दुर्गंधीपासून बचाव झाला. पण धडामधूड आवाज मात्र कानी पडत होते. आम्ही परतलो नाही म्हणून अनिकेत काळजीत असेल. गारोवासी सुद्धा आपल्या मराकची वाट पाहत असतील. वर राहिलेल्यांपैकी कोणी अनिकेतशी संपर्क केला असेल का, की प्रोफेसर वशिष्ठांना घेऊन आमच्या शोधात रान तुडवत असतील ते? उद्या कुठून कसा प्रवास करावा म्हणजे कमीत कमी वेळेत अधिक अंतर पार करता येईल, अशी चर्चा मी आणि राजेश करत होतो. तेव्हाच पाटाचं पाणी बुचकळण्याचा आवाज ऐकू आला. सचिनचं आवरलं असेल या अपेक्षेने आम्ही मागे वळलो.
मशाल उंचावली. मालवणचा टार्झन काम उरकून पाटात हात धुत होता. त्याचवेळी शेजारी असलेलं एक विचित्र मोठ्या पानांचं झाड चमत्कारिकपणे खाली वाकलं. मी अवाक झालो. राजेशला म्हटलं, तू ते बघितलंस का? हो, वाऱ्याने असेल, राजेश मशाल सावरत म्हणाला. कुठला वारा? पाऊस सुद्धा थांबलाय. एक काडी हलत नाहीये. काहीतरी गडबड आहे, मी घाई करत म्हटलं. तेव्हाच त्या विचित्र झाडाने आपल्या फांद्या दोरखंडाप्रमाणे सचिनभोवती गुंडाळून त्याला पकडलं. भूतच मानगुटीवर बसावं तसा सचिन किंचाळला. नशीब, त्याने एक महत्वाचं काम नुकतंच आवरलं होतं, नाहीतर या क्षणी बॉम्बच फुटला असता. आम्ही तत्परतेने त्याच्याकडे धावलो. ते झाड सचिनला उचलून पाटापलीकडे नेण्याच्या प्रयत्नात होतं, पण मी झेप घेत सचिनचा एक हात पकडला. राजेश झाडावर मशालीने वार करू लागला. आगीची धग लागताच झाडाचं कळीवजा तोंड फुलाप्रमाणे उघडलं. त्यात भयंकर दातांच्या असंख्य रांगा होत्या. राजेशने मशाल त्याच्या तोंडालाच लावली. तसं सचिनवरची पकड ढिली झाली. तो खाली कोसळला. झाडही मोकळं झाल्याने दणादण फांद्यांचे पाय टाकत अंधारलेल्या निबिड रानात पळालं. मशाल विझत आलेली. किर्र काळोखात हरवण्याआधी आम्ही धावत आमच्या मचाणाकडे परतलो. शेकोटीत होती नव्हती तेवढी सर्व लाकडं घातली. धग वाढवली. रात्र जागून काढली. पूर्ण वेळ विषय एकच. आता पाहिलं ते नेमकं काय होतं? हीच महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती वाटाण्यांनो, पण सचिनचं ऐकतो कोण? मला वाटतं इथल्या झाडांमध्ये भूतं राहतात आणि त्यातलंच एक हात धुवून माझ्या मागे लागलंय. काय साले दिवस आल्यात, आता झाडांवर पण विश्वास राहिला नाही होलसेलमध्ये, सचिन कुरकुरला. इथे आमच्यापासून 25 मैल दूर पहाडावर लिंबाजी, योग, विजय, काया आणि प्रोफेसर वशिष्ठ दोन तंबूत कसेबसे पाय आखडून झोपले होते. मराक शेकोटीजवळ पेंगत होता. त्याने जागं राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला, पण आजच्या दिवसात सर्वाधिक शारीरिक श्रम त्यानेच केले असल्याने डोळे उघडे ठेवणं अशक्यच होतं. पावसाने मेहरबानी केली होती. मध्यरात्रीनंतर त्याचा जोर बऱ्यापैकी ओसरलेला. कालच्यासारखाच पाऊस आजही कोसळला असता तर काही खैर नव्हती. कायाची झोप चाळवली. तिने एक दोनदा कूस बदलून पुन्हा झोपण्याचा प्रयत्न केला, पण झोपच येईना. अंगावरचे कपडे अजूनही ओले होते. कसंसंच वाटू लागलं. ती उठली, टॉर्च घेतला. प्रोफेसर वशिष्ठांची झोपमोड होऊ न देता दबक्या पावलांनी बाहेर आली. शेवटचे आचके देणाऱ्या शेकोटीजवळ मराक डुलक्या घेताना दिसला.
त्याच्या उघड्या अंगाभोवती रानातील डास भिणभिणत होते. तिने शेकोटी फुंकर मारून पुन्हा चेतवली. एक धुमसणारं लाकूड घेऊन मराकच्या उजव्या बाजूला चिखलात रोवून उभं केलं. त्या धुराने डास पळाले. मग थोडा वेळ शेकोटीजवळ बसून राहिली. किती वेळ गेला कुणास ठाऊक. तिने मनगटी घड्याळात पाहिलं. पहाटेचे 3:15 वाजलेले. पुन्हा तंबूत जाऊन झोपण्याचा प्रयत्न करावा म्हणून ती उठली. तेव्हाच डाव्या बाजूची झाडी सळसळली. काया एकदम सावध झाली. एखादं जंगली जनावर तर नसेल. तिने पटकन खिशातून टॉर्च काढला आणि त्या दिशेने उजेड फेकला. तिला एक ओळखीचा चेहरा दिसला. प्रोफेसर? पण वशिष्ठ नाही, घाणेकर, जे नाईन घोस्टचे सदस्य होते. त्यांनीच काल सकाळी आपल्याला रानातून कॅम्प वस्तीत हलवण्याची सूचना दिली होती, जे त्या साकवावर आपल्या इतर दोन मित्रांसोबत वाहून गेले. त्यांना शोधायलाच तर आपण निघालो आहोत, पण त्यांनीच परतीची वाट शोधली वाटतं. प्रोफेसरला पाहून तिला आनंद झाला. म्हणजे ते सुखरूप आहेत. पण मग असे झाडीत गुपचूप का उभे? तिने आवाज दिला, प्रोफेसर, तुम्ही आहात का? काही उत्तर मिळालं नाही. कदाचित ते जखमी असतील. कदाचित त्यांच्यासोबत वाहून गेलेल्या इतरांचं काही बरं वाईट झालं असेल. त्याने धक्क्यात असतील. कायाने मदतीसाठी तंबूकडे पाहिलं. सर्व गाढ झोपलेले. पुन्हा झाडीत पाहिलं. आता तिथे कोणी नव्हतं, पण फांद्या हलत होत्या. फार वेळ नव्हता. तिने चिखलात पटकन एक दिशादर्शक बाण रेखाटला, म्हणजे बाकीचे उठले तर त्यांना कुठे यायचं ते कळेल. आणि मग झटकन टॉर्चच्या उजेडात रानात शिरली. तो फार दूर गेला नसावा. त्याच्या ट्रेकिंग शूजचा ओल्या पालापाचोळ्यावर होणारा चकचक आवाज तिला ऐकू येत होता. ती पाठलाग करत होती. नक्कीच नक्कीच त्यांना मदतीची गरज असणार. ते तिघेही बरे असतील ना, की कुणाच्या जीवाला काही दुखापत? या विचारासरशी तिचं काळीज हेलावलं. हे सगळं आपल्यामुळे झालं. आपण पुन्हा रानात कॅम्पिंगला जाण्याचा हट्ट करायलाच नको होता. काया स्वतःला दोष देत असताना अचानक पावलाचा आवाज ऐकू येणं थांबलं. ती भांबावली. आता नेमकं कुठे जावं? चेहऱ्यासमोर येणारी फांद्या पानं बाजूला करत ती एका प्रचंड झाडाखाली येऊन थांबली. वरून पागोळ्या गळत होत्या. तिथेच तो पाठमोरा उभा दिसला. कायाने पुन्हा साथ दिली. प्रोफेसर?
तसा तो वळला. तिने टॉर्चच्या प्रकाशात पाहिलं. चेहरा निस्तेज, उतरलेला, डोळे मलूल, डोळ्यातील नेहमीचा चमकदारपणा मावळलेला. कदाचित यांच्यासोबतचे दोघंही वाहून गेले आणि त्यांना शोधून शोधून यांची ही अवस्था झाली असेल. पण ते आता परतणं शक्य नसल्याचं गहिरं दुःख त्यांना सलत असावं. कायाचा आवाज भरून आला. तिने हुंदका फुटू न देता कसंबसं विचारलं, काय झालं प्रोफेसर? त्याने उत्तर दिलं नाही. फक्त तिच्या डोळ्यात पाहू लागला. जणू खूप काही सांगायचं असावं, पण शब्द सापडत नसावेत. काया त्याच्या नजरेत बुडाली. तिला त्याच्या दुःखाचा ठावच सापडेना. पोहून पोहून पायात गोळा यावा, पण खाली तळ ना लागावा अशी तिची अवस्था झाली. जणू त्याच्या मौनाला शब्द फुटले होते. शब्दांनी डोहा काठोकाठ भरलेला आणि ती त्या अथांग व्यथेत निशब्द हातपाय मारत होती. त्या नजरेने तिच्यावर गारूड केलं. 2 दिवसांपूर्वी त्या मुसळधार पावसाच्या रात्री जेव्हा सगळ्यांच्या अचंबित नजरा तिच्यावर खिळल्या होत्या, जेव्हा सर्वांच्या नजरेत प्रश्नचिन्ह होतं, तेव्हा फक्त त्याच्याच नजरेत प्रश्नांची उत्तरं शोधण्याची धडपड तिला दिसली होती. हा इसम साधासुधा नाही याची खात्री पटली होती. तो खूप कमी बोलायचा, पण जे बोलायचा ते प्रभावी असायचं. त्याच्या आवाजात जादू होती. ओळख करून घेताना तो एक प्रख्यात गुप्तहेर आणि लेखक आहे हे कळलं. पण मग त्याला प्रोफेसर का म्हणतात? त्याच्याबद्दल तिला आणखी जाणून घ्यायचं होतं. त्याच्याशी दिलखुलास गप्पा मारायच्या होत्या. पण प्रोफेसर वशिष्ठांना मी भरकटतेय, मूळ उद्दिष्टापासून दूर जातेय असा ग्रह झाला असता, म्हणून तिने ते मोठ्या मुश्किलीने टाळलं. आज त्याच्याशी एकांतात बोलण्याची संधी मिळाली, पण तो असा सैरभैर असताना त्याचं सांत्वन कसं करावं तिला कळेना. ती सर्व काही विसरून गेली. त्याच्या व्यथेत तिने स्वतःला झोकून दिलं. जणू त्याच्या दुःखांचा झरा आता तिच्या काळजातून वाहू लागलेला. परंतु आपण एका निबिड वर्षावनात चिंब भररात्री एकट्याच एका वृक्षाखाली उभ्या आहोत याचं तिला भानच नव्हतं. तो वृक्ष इतका महाकाय होता की वरचं आभाळच दिसेना. गडगडाट न करणाऱ्या विजा मात्र अधूनमधून लकाकत होत्या. हळूहळू त्या विजांचं एक वर्तुळच त्या झाडाभोवती तयार झालं.
इथे पुन्हा एकदा डासांमुळे झोपमोड झालेल्या मराकने मातीत रेखाटलेला बाण पाहिला. पटकन तंबूत नजर टाकली. काया नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. तो लगबगीने रानात शिरला. वर विजा चमकत आहेत हे कळल्यावर त्याचा वेग आणखीच वाढला. कायाच्या हातातील टॉर्च पेटत असल्याने गूढ काळोख्या रात्री तिला शोधून काढणं अशक्य नव्हतं. काहीच मिनिटात मराक तिच्यापर्यंत पोचला. एका प्रचंड वृक्षाखाली ती जमिनीपासून 2-2.5 फुटांवर अधांतरी तरंगत होती. डोळे पांढरे फटक पडलेले, भलत्याच तंद्रीत गेलेली. मराकने धावत जाऊन तिचे पाय खेचले. त्या झाडापासून तिला दूर नेऊ लागला. उंचावरून खाली लटकत असणारी एक पारंबीच खेचत आहोत असं त्याला वाटलं. खूप श्रम पडले, पण अखेर तो तिला पूर्णपणे जमिनीवर घेऊन आलाच. तरी तिची तंद्री तुटली नव्हती. वर विजा लकाकत होत्या. त्याने तिला खांद्यावर टाकलं, दोन्ही पाय घट्ट पकडले आणि धावतच कॅम्पकडे आला. एव्हाना प्रोफेसर वशिष्ठ आणि इतरांना जाग आली होती. ओल्या मातीत काया आणि मराकच्या खुणा पाहून तेही शोधात येणारच होते. तेव्हाच मराक तिथे परतला. त्याच्या खांद्यावर कायाला पाहून वशिष्ठांच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्याने तिला तंबूतील कोरड्या गादीवर ठेवलं. बाकीच्यांनी तिला शुद्धीत आणण्याचे प्रयत्न सुरू केले. 10-15 मिनिटांनी तिने डोळे उघडले. तेव्हा सर्वांचा जीव भांड्यात पडला. काय झालं बेटा, कुठे गेली होतीस इतक्या रात्री? वशिष्ठांनी चिंतेच्या सुरात विचारलं. कायाला काहीच आठवेना. आपण प्रोफेसरच्या मागे रानात गेलो. तो एका मोठ्या झाडाखाली विमनस्क उभा होता. मग आपल्याला अशी झोप लागली जशी उभ्या आयुष्यात कधी लागली नव्हती. कायाने थकलेल्या स्वरात घडलेलं सांगितलं. काय, चेतू दिसला तुला? भेंडी शक्यच नाही. तो आसपास असता तर असा लपाछपी खेळत का बसेल? डायरेक्ट इथेच निघून येईल ना. विजयने मान हलवत म्हटलं. हो, नॉनसेन्स आहे हे सगळं. ज्या ओढ्यात ते वाहून गेले त्याचा फोर्स किती होता पाहिलत ना? माझ्या अंदाजाने ते कमीत कमी 20-25 मैल दूर वाहून गेले असतील. चेतू एकटा असता तर कदाचित इतकं रान कालपासून तुडवत आत्तापर्यंत पोचला असता इथे. पण आपला बधीर सचिन सोबत असताना शक्यच नाही ते. लिंबाजीनेही तोच सूर आळवला. बरोबर म्हणतोयस लिंबू, मला पण आतून हे वाटतंय की ते दूर असतील इथनं, पण सुखरूप असतील. चेतू त्यांना काहीही होऊ देणार नाही. त्याला खूप हा आहे जंगलाचा. योगने तोंड उघडलं.
म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वासच नाही? खोटं का म्हणेन मी? मलाही त्यांची तुमच्या एवढीच काळजी आहे. आमची मदत करत असतानाच तो अपघात घडला. ते सुखरूप असावेत अशीच प्रार्थना करते मी. पण काही वेळापूर्वी प्रोफेसर घाणेकरांनाच पाहिलं मी. हवं तर या मराकला विचारा, तोच घेऊन आला ना मला परत इथे. कायाने काकुळतीने म्हटलं. सर्वजण मराककडे पाहू लागले. त्याने आपल्या भाषेत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला, पण कुणालाच काही कळेना. शेवटी लिंबूने बॅगेतून मोबाईल काढला आणि चेतूचा फोटो दाखवून खाणाखुणा करून काया रानात त्याच्यासोबत होती का हे विचारलं. अखेर मराकच्या डोक्यात प्रकाश पडला आणि त्याने नकारार्थी मान हलवली. काया निराश झाली, पण तिचा स्वतःवर विश्वास होता. तिला भास झाला असेल किंवा ती झोपेत चालत गेली असेल या इतरांच्या मताशी ती सहमत नव्हती. पण कुणीच तिच्यावर विश्वास ठेवेना, प्रोफेसर वशिष्ठ सुद्धा. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ते पाहून मराक अगदी गंभीर स्वरात म्हणाला, सिंफूट, सिंफूट. हे सांगताना त्याच्या डोळ्यात इतकी दहशत होती की जणू त्याने भूतच पाहिलं असावं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी Join बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.